भिवंडी तालुक्यात इंद्रायणी भाताचा प्रयोग यशस्वी शेतकरी प्रल्हाद पाटील यांचे सर्व स्तरातून अभिनंदन. भिवंडी तालुक्यात प्रथमच इंद्रायणी भाताच्या वाणाचा यशस्वी प्रयोग तालुक्यातील शेतकरी प्रल्हाद पाटील यांनी केला असून त्यांच्यावर सर्व स्तरातील कौतुकचा वर्षाव होत आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये इंद्रायणी जातीचे भात ठाणे जिल्ह्यात येईल की नाही याची शंका वर्तवण्यात येत होते. मात्र भिवंडी तालुक्यातील शेतकरी प्रल्हाद पाटील यांनी हिंमत करून आपल्या शेतामध्ये सौम्य सुगंधी असा इंद्रायणी भाताची लागवड केली. सदर भात लागवड यशस्वीरित्या झाली असून सध्या बाते कापणी योग्य झाला आहे. सदर इंद्रायणी जातीचे भात खूप सुंदर आले असून उत्पन्नही चांगले येणार असल्याचे तालुक्यातील कुशिवली गावचे शेतकरी प्रल्हाद पाटील यांनी सांगितले आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
काय सांगाल आपण, हा तुम्ही इंद्रायणी अं, तांदूळ लावलेला आहे, त्याबाबत काय सांगाल?
अ, आमच्या भिवंडी तालुक्यात प्रथमच हा इंद्रायणी अ, भाताचे हे वाण अ, लावलेलं आहे आणि उदंड असं हे प्रतिसाद या भाताने दिलेले आहे. चांगल्या प्रतीचं भात अ, हे अ, आलेलं आहे.
अं, हा पहिल्यांदाच तुम्ही लावलेला आहे?
हो हो हा उत्तम अ, भात आपल्याकडे इथे लागवड केल्याच्या नंतर आलेला आहे आणि हे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला असा हा अ, भात आहे.
उत्तम उत्तम आलेला आहे. बघू शकता, हा इंद्रायणी अं, जातीचा भात आहे आणि खूप सुरेख. पहिल्यांदाच या तालुक्यामध्ये प्रल्हाद पाटील या शेतकऱ्यांनी नव- नाविन्यपूर्ण असा प- प्रयोग केलेला आहे आणि हा प्रयोग निश्चितच यशस्वी झाल्याचा त्यांनी अं, आता आपल्याला सांगितलेला आहे. खूप सुंदर असं अं, हे बा- भाताचं पीक आलेलं आहे आणि आपण बघू शकता की ह्याला मा- मागणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि भिवंडी तालुक्यात प्रथमतः लागलं लाव हे बा- भाताचे वाण अं, यशस्वी क- केले असल्या कारणाने अं, श- जे प्रल्हाद शेतकरी प्रल्हाद पटेल यांचं सर्व स्तरातून त्यांचं क- कौतुक केलं जात आहे. इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत.